lagnanantar hoilach prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. वसुआत्या घरामध्ये सगळ्यांना म्हणत असते की ह्या मुलीने आत्तापर्यंत सर्व धागे तोडलेले आहेत, ही काय वडाला धागे बांधणार आणि वडाची पूजा करणार तुझ्यासाठी, असं ती पार्थला म्हणत असते. आणि त्यानंतर मानिनीही पार्थला म्हणत असते की अरे मला नाही वाटत काव्या तुझ्यासाठी उपवास करेल, आत्तापर्यंत तू तिच्यासाठी इतक्या सर्व गोष्टी केलेल्या आहेत याची तिला जाणीवही नाही आणि ती तुझ्यासाठी उपवास करणं इम्पॉसिबल आहे, असं नानाविध आरोप काव्यावरती लावलेले असतात. इतक्यात आपल्याला दिसतं की काव्या मागून आलेली आहे आणि काव्या काव्याने आता पार्थसाठी उपवास ठेवलेला आहे. हा पंधरा तारखेचा महा एपिसोड आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. तर खूप अशा रंजकदार एपिसोडसाठी आपल्या चॅनलसोबत कनेक्टेड राहा. Thank you. येणाऱ्या एपिसोडच्या महारंजकदार गोष्टींसाठी आपल्या चॅनलसोबत नक्कीच कनेक्टेड राहा, कारण येणारी वटपौर्णिमा ही पाहणं खूप रंजकदार होणार आहे.